जरा विचार करा, सकाळची वेळ आहे, तुम्ही रस्त्यावरून चालला आहात आणि अचानक कचऱ्याच्या ढिगाऱ्यात तुम्हाला एक पिशवी सापडते. तुम्ही ती उघडून बघता आणि तुमचे डोळे विस्फारतात. त्यात कागद नाहीत, कचरा नाही, तर नोटांची बंडलं आहेत. संपूर्ण 10 लाख रुपये. रक्ताचं पाणी करूनही जी रक्कम कमवायला काही लोकांना अख्खं आयुष्य जातं, ती रक्कम तुमच्या पायाशी पडली आहे. अशा वेळी तुमचं मन डगमगेल का? पुण्याच्या सदाशिव पेठेत नेमकं हेच घडलं. ही गोष्ट आहे अंजुताई माने यांची. त्या स्वच्छ संस्थेच्या माध्यमातून आपलं पुणे शहर साफ ठेवण्याचं काम करतात. गेली 20 वर्ष ऊन असो किंवा पाऊस, अंजुताईंची सकाळ कचरा उचलण्यापासूनच सुरू होते. त्यांच्या हाताला कचऱ्याची सवय झाली आहे, पण त्यांच्या मनाची श्रीमंती आज जगाला कळणार होती. नेहमीप्रमाणे सकाळी 7 वाजता त्या सदाशिव पेठेच्या गल्लीबोळातून कचरा गोळा करत होत्या. रोजचाच दिवस, रोजचीच कामं, पण नियतीने आज त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच लिहून ठेवलं होतं. साधारण 8 वाजले असतील. अंजुताईंनी जमलेला कचरा फीडर पॉईंटजवळ आणला. तिथेच रस्त्यावर त्यांना एक बेवारस पिशवी पडलेली दिसली. ती गल्ली औषधांच्या दुकानांची आहे, त्यामुळे नेहमी तिथे औषधांची रिकामी खोकी सापडतात. अंजुताईंना वाटलं ही सुद्धा तशीच एखादी पिशवी असेल, कुणीतरी औषधं नेली असतील आणि पिशवी टाकून दिली असेल. पण ती पिशवी उचलल्यावर त्यांना ती जड लागली. त्यांनी कुतूहलाने पिशवी उघडली. आत बघताच त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. आतमध्ये औषधं होतीच, पण त्यासोबतच नोटांची मोठी बंडलं होती. 10, 20 किंवा 50 हजार नाही, तर तब्बल 10 लाख रुपये. एवढी मोठी रक्कम बघून कुणाचीही नियत फिरली असती. आजूबाजूला कोणीच नव्हतं. अंजुताईंनी ठरवलं असतं तर ती पिशवी त्या घरी नेऊ शकल्या असत्या. त्यांचं गरिबीचं आयुष्य एका झटक्यात बदललं असतं. पण अंजुताईंनी दुसराच विचार केला. त्यांना आठवलं, आपले स्वतःचे 100 रुपये जरी हरवले तरी आपल्याला किती टेन्शन येतं, रात्रभर झोप लागत नाही. ज्याचे हे 10 लाख रुपये असतील त्या माणसाची काय अवस्था झाली असेल. त्यांच्या काळजात कालवा कालव झाली. त्यांनी ती पिशवी सुरक्षित ठेवली आणि त्या मालकाची वाट पाहू लागल्या. थोड्याच वेळात त्याच रस्त्यावर एक माणूस धावत आला. त्याचा चेहरा पडला होता, डोळ्यात भीती होती. तो काहीतरी शोधत होता. त्याला बघताच अंजुताईंनी ओळखलं. अंजुताई आणि त्यांच्या सहकार्यांनी त्या व्यक्तीला आधी पाणी दिलं, त्यांना शांत केलं, खात्री करून घेतली की ही पिशवी त्यांचीच आहे का. आणि जेव्हा ती पिशवी त्या व्यक्तीच्या हातात परत दिली तेव्हा त्या व्यक्तीला अश्रू अनावर झाले. त्यांनी अंजुताईंना हात जोडले. आजच्या काळात जिथे पैशासाठी नाती तुटतात, तिथे एका कचरा वेचक माऊलीने प्रामाणिकपणाचा धर्म जपला होता. त्या व्यक्तीने अंजुताईंना साडी चोळी दिली, काही पैसे बक्षीस म्हणून दिले. पण अंजुताईंनी जे कमावलं होतं ते पैशापेक्षा खूप मोठं होतं. त्यांनी कमावला होता संपूर्ण समाजाचा आदर. अशा या माणुसकीच्या मूर्तीला मनापासून सलाम. अंजुताईंच्या या प्रामाणिकपणाबद्दल व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अंजुताईविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच बातम्यांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.